लग्नाला 3 वर्ष झाली. आज तिची ॲनिव्हर्सरी होती, पण ती 2 वर्षानंतरही खूप उदास होती, कारण तिचा नवरा लग्नाच्या पहिल्या दिवसापासून तिच्याशी दूर राहायचा आणि आजही ॲनिव्हर्सरी असूनसुद्धा ती एकटीच होती. ती आई आणि तिच्या वहिनीसोबत हॉटेलमध्ये लंच करण्यासाठी आली होती. तेव्हा तिचा मूड अगदीच ऑफ होता, कारण तिला वाटत होतं की तिचा नवरा आज तिच्यासोबत असावा, पण तसं काहीच झालं नव्हतं. तिच्या भावाची बायको तिची खिल्ली उडवत होती आणि म्हणत होती, बिचारी आपल्या आई आणि भावाच्या बायकोसोबत तिची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. तेव्हा ती तिच्या भावाच्या बायकोला म्हणाली की आज तुम्हाला हवं ते ऑर्डर करा. तेव्हा तिच्या भावाची बायको तिला म्हणाली की नेहमी आम्हाला तुझ्या चॉईसचं खावं लागतं, आज तू चक्क आम्हाला आमच्या चॉईसने जेवण ऑर्डर करायला सांगत आहेस. काय झालं आहे? तुझं लक्ष कुठे आहे? मी 2-3 वेळा तुला आवाज दिला, पण तुझं लक्ष नाही, कुठे हरवली आहेस? तेव्हा ती तिला म्हणते, तुम्ही जेवण ऑर्डर करा, तोपर्यंत मी वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन येते. तेव्हा तिच्या भावाची बायको तिच्या आईला म्हणाली, आज हिचा मूड ठीक नाही. तेव्हा तिची आई म्हणते की हिच्या मूडला कधी काय होईल सांगता येत नाही, आज वेगळा तर उद्या वेगळा, ते सगळं ठीक आहे, चल आपण जेवण ऑर्डर करू. तिला तिचा एक्स बॉयफ्रेंड दिसला होता आणि ती तिच्या भूतकाळामध्ये पूर्ण हरवून गेली होती. ती वॉशरूमला जायच्या नावाखाली तिच्या बॉयफ्रेंडला शोधण्यासाठी गेली होती. तेव्हा तिचा बॉयफ्रेंड रिसेप्शन हॉलमध्ये कोणाशी तरी फोनवर बोलत होता, पण तिने त्याला डिस्टर्ब केलं नाही. ती वॉशरूममध्ये गेली आणि तिने आरशासमोर उभा राहिल्यावर स्वतःलाच विचारलं की आज मी त्याच्याशी बोलले नाही तर कधीच बोलू शकणार नाही आणि इतक्या वर्षांचा दुरावा मला आज संपवायचा आहे आणि जर मी आज संपवला नाही तर यानंतर कधीच संपणार नाही. असं म्हणून तिने तिचं मन तयार करून घेतलं आणि काही करून तिच्या एक्स बॉयफ्रेंडला भेटायचं ठरवलं आणि येऊन तिच्या जेवणाच्या टेबलवर बसली. तेवढ्यात त्यांची जेवणाची ऑर्डर आली. त्या दोघींनी जेवण केलं, पण हिने मात्र फक्त कॉफी घेतली होती. तिची भावाची बायको तिला म्हणाली, काही काळजी करू नको, तुला हवं तेवढा तू टाइम घे आणि नंतर घरी ये, काही घाई नाही. असं म्हणून तिची आई आणि तिच्या भावाची बायको निघून गेल्या. नंतर ती रिसेप्शनमधून एक्स बॉयफ्रेंडचा रूम नंबर घेऊन त्याच्या रूममध्ये गेली. दरवाजा ठोठावल्यावर ती म्हणाली की सर, आपल्याला कोणती ऑर्डर हवी आहे का? तेव्हा आतून आवाज आला की नो thanks. असं 2-3 वेळा तिने ट्राय केलं, पण आतून रिप्लाय आला नाही. तिकडे त्यालाही माहीत नव्हतं की बाहेर नक्की कोण आहे. तोही खूप वैतागला होता, असं कोण असेल की जो सारखा आवाज देत आहे. तेव्हा बाहेरून एक आवाज आला, सर मी निधी. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो स्तब्ध झाला, कारण ते नाव त्याला 2-3 वर्षानंतर ऐकायला मिळालं होतं. त्यामुळे त्याचीही शुद्ध हरपली होती. त्याला वाटलं की त्याला भास झाला आहे म्हणून त्याने दुर्लक्ष केलं, पण त्याला दार उघडून बघण्याची खूप इच्छा झाली होती. खरंच निधी तर नसेल ना, म्हणून तो दरवाजाजवळ दबक्या पावलांनी गेला. पण बाहेरून येणारा आवाज शांत झाला होता. त्याने दरवाजाच्या कडीला हात लावला आणि दरवाजा उघडू लागला.
तेव्हा खरंच समोर निधी उभा होती. निधीला बघून त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं, कारण तो निधीवर खूप प्रेम करत होता. जेव्हा त्याने कंपनी सुरू केली होती तेव्हा निधी त्याच्या कंपनीमध्ये कामाला होती आणि तिला कथ्थक डान्सची खूप आवड होती. त्यानेच कथ्थक क्लासेस सुरू करून दिले होते. तिला काय हवं काय नको ते हाच बघत होता. तो तर फक्त निधीकडे बघतच राहिला होता. तेव्हा निधीनेच त्याला म्हटलं, मी आत येऊ शकते का सर? तेव्हा त्याने काही न बोलता हात बाजूला करून आतमध्ये आला आणि ती त्याच्या पाठीमागून आली. तो काहीच बोलत नव्हता, पण तिची आता पूर्वीसारखी बडबड सुरू झाली होती. तिने बोलायला चालू केलं आणि म्हणाली की मी तुम्हाला जेव्हा खाली बघितलं तेव्हा मला आपल्या दोघांचा भूतकाळ आठवला. आणि ती बोलतच असताना टीव्हीवर एक मूव्ही लागला होता, जो की त्या दोघांनी एकत्र मिळून बघितला होता. ती तेव्हा त्या मूव्हीला बघून म्हणाली, आजही आपण दोघे एकत्र आहोत आणि या टीव्हीवर हाच मूव्ही लागला आहे, जो मूव्ही आपण एकत्र असताना पाहिला होता. तिलाही खूप आश्चर्य वाटलं. तिलाही असं वाटत होतं की हा योगायोग खूप चांगला आहे. तिने पुढे बोलायला चालू केलं. ती म्हणाली, तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करत होता, पण इगो आणि माझा ॲटिट्यूडमध्ये आला, त्यामुळे मी तुमच्या प्रेमाला किंमत दिली नाही आणि तुम्हाला तिथे सोडून निघून गेले. तुम्ही माझ्यासाठी काहीही करायला तयार होता, पण मी तुमच्या प्रेमाला अजिबात किंमत दिली नाही. ती खूप दुःखी झाली होती. ती आता खूप रडू लागली होती. ती पुढे म्हणाली की माझी आज ॲनिव्हर्सरी आहे, पण आम्ही दोघे एकत्र नाही. आम्ही कधी एकत्र झोपलोही नाही. लग्न झाल्यापासून माझा नवरा माझ्यापासून खूप दूर राहतो, त्यामुळे आम्हाला मुलंही झाली नाहीत. माझा नवरा माझी अजिबात काळजी घेत नाही, माझी अजिबात किंमत करत नाही. हे सांगताना ती खूप रडत होती. तेव्हा त्याला तिचं रडणं बघवलं नाही, म्हणून त्याने तिला बसण्यासाठी विनंती केली. ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. तेव्हा ती त्याला म्हणाली, प्लीज सर, तुम्ही मला माफ कराल का? आणि अजून एक गोष्ट, मी तुम्हाला सर म्हटलं तर चालेल की तुमच्या नावाने हाक मारू? तेव्हा तो काहीच बोलला नाही. ती ठीक आहे, मी तुम्हाला सरच म्हणेन. पण बोलता बोलता ती एवढी हरवून गेली होती की तिने त्याचं डायरेक्ट नाव घेतलं आणि म्हणाली, वरुण, तुला वाटत असेल की मी तुला याआधी भेटायला का आली नाही ते. एवढ्या दिवस झाले मी तुझी आठवण काढली नाही, पण तू तेव्हा बिझनेसमध्ये खूप पुढे गेला होतास आणि आता तू खूप मोठा बिझनेसमॅन झाला आहेस. त्यामुळे तुला असं वाटेल की आता तुझ्या पैशांकडे बघून तुझ्याकडे आले आहे, पण माझ्या मनात हे अजिबात नव्हतं, म्हणून आतापर्यंत तुझ्याशी एकही कॉन्टॅक्ट केला नाही. पण आज तू खाली दिसल्यावर माझा भूतकाळ मला आठवला आणि मी परत तुझ्याकडे आले. वरुण काहीच बोलत नव्हता. ती त्याला म्हणाली, तू काहीच बोलणार नाहीस का? वरुण म्हणाला, निधी, मी तुला केव्हाचं माफ केलं आहे आणि मी सगळं विसरूनही गेलो आहे. अजून तुला काय अपेक्षित आहे? तेव्हा निधी त्याला म्हणाली की मला काय अपेक्षित आहे ते तुला चांगलंच समजत असेल. तू माझ्यावर कालही प्रेम करत होतास आणि आजही तू प्रेम करत आहेस. तू जे काही या रूममध्ये करशील ते मी स्वीकारायला तयार आहे. फक्त तू मला एकदा निधी म्हणून आवाज दे, जसा तू मला याआधी देत होतास. त्याने मला खिडकीकडे तोंड करून उभा राहायला सांगितलं आणि तो पाठीमागे येऊन उभा राहिला. मला वाटलं की तो आता मला अजून एकदा प्रपोज करेल आणि मला मिठीत घेईल.
पण तसं काही झालं नाही. त्याने एक हळूवार निधी म्हणून आवाज दिला. मला तो आवाज ऐकून खूप आनंद झाला, कारण तो आवाज मी 3 वर्षांनी ऐकला होता. मी त्याला मागे येऊन पटकन म्हणाले, हाच आवाज मी ऐकण्यासाठी खूप आतुर झाले होते आणि 3 वर्षांचा विरह आता संपल्यासारखा मला वाटत आहे. वरुण, प्लीज आज तू माझ्याशी जे काही करशील ते मी स्वीकारेल. तुझी माझ्यावर कालही प्रेम करण्याची इच्छा होती आणि मीही तुझ्यावर प्रेम करणार आहे. याला तुझं प्रेम समजेल किंवा पनिशमेंट, तू आज माझ्यावर प्रेम कर. मी त्यासाठीच इकडे आले आहे. तेव्हा वरुण मला म्हणाला, तू आता या हॉटेलमध्ये कोणासोबत आले आहेस? निधी त्याला म्हणाली की आई आणि माझ्या बहिणीसोबत. मला कंपनी देण्यासाठी त्या दोघी आल्या होत्या. माझा नवरा माझ्यासाठी कधीही वेळ काढत नाही. मला एका कार्यक्रमामध्ये कथ्थक डान्ससाठी बोलावलं होतं आणि तू मला दिसलास. कथ्थक केल्यानंतर माझा विरंगुळा होतो आणि माझा वेळही निघून जातो. मी आजही कथ्थक क्लास घेते, त्यामुळे माझा दिवस निघून जातो. नाहीतर आता मी मेंटली खूप डिस्टर्ब झाले आहे आणि मी आता डिप्रेशनची शिकार झाले आहे. जर त्यावेळी मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार केला असता आणि तुझ्या प्रेमाला किंमत दिली असती तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. त्यामुळे आता इगो आणि ॲटिट्यूडने माझं सगळं आयुष्य बदलून टाकलं आहे. ते सर्व ठीक आहे. प्लीज तू आज माझ्यासोबत सगळं काही कर. मी तुला कोणतीही गोष्ट अडवणार नाही. तेव्हा वरुण माझ्या खूप जवळ येऊ लागला. तेव्हा मी डोळे मिटून शांत उभी राहिले होते. पण वरुण माझ्यावर का प्रेम करत नाही म्हणून मी डोळे उघडले तर वरुण माझ्याकडे फक्त बघत राहिला होता. मी वरुणला म्हणाली, वरुण जे काही करशील ते मी माझी शिक्षा समजेल किंवा मग तुझं प्रेम समजेल. प्लीज आज मला मोकळं कर. मग अचानक लाईट गेली आणि वरुणचा ताबा सुटला. वरुणने माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि मलाही तेच हवं होतं. हा दिवस माझ्या आयुष्यातील खूप सुंदर दिवस होता. हा आनंदाचा दिवस माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आला होता, कारण माझ्या नवऱ्याने मला असं सुख दिलंच नव्हतं. 4-5 तास गेले. आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करत होतो. थोड्या वेळाने लाईट आली आणि आम्ही भानावर आलो. मी खूप बडबड करत होते, पण वरुण फक्त थोडे शब्द बोलत होता. पण वरुण मला जाण्याची विनंती करू लागला, पण त्या हॉटेलच्या रूममधून माझा पाय निघत नव्हता. मग मी एका चिठ्ठीवर माझा नंबर वरुणला लिहून दिला. तेव्हा मी वरुणला म्हणाले की वरुण, मी तुझा फॅमिली फोटो फेसबुक आणि इन्स्टावर पाहिला होता. तुझी बायको आणि मुलं खूपच सुंदर आहेत. तेव्हा वरुण thank you म्हणाला आणि मला निघून जायला सांगितलं. वरुणला सोडून जाण्याचा माझा अजिबात विचार नव्हता आणि त्याला सोडून मला अजिबात जावंसं वाटत नव्हतं. त्याच्यासोबत आयुष्य असंच घालू वाटत होतं, पण माझा नाईलाज होता, कारण वरुणचंही आता लग्न झालं होतं आणि माझंही लग्न झालं होतं. वरुणला त्याची फॅमिली होती. मला जावं लागलं. मी दरवाजा उघडून जाणार तेवढ्यात माझ्या भावाची बायको आली.
आणि तिला बघून खूप आश्चर्य वाटलं. तिला कोणी सांगितलं की मी इथे वरुणसोबत आहे? पण ती म्हणाली की निधी, मला माहीत होतं तू वरुणकडे आली आहेस, कारण वरुणला मी खाली रिसेप्शन हॉलमध्ये पाहिलं होतं. त्यामुळे तू एवढी डिस्टर्ब होतीस. तू इथे असणार याची मला पक्की खात्री होती. वहिनी वरुणला म्हणाली की वरुण, ही खूप मेंटली डिस्टर्ब आहे आणि डिप्रेशनमध्ये आहे. तुझ्याशी आज वेळ घालवला. आशा करते की तुमच्या दोघांमध्ये आता दुरावा राहिला नसेल. यामुळे आता निधीचं जीवन खूप छान जाईल. तिला जमलं तर तू माफ कर. तेव्हा वरुण भावाच्या बायकोला म्हणाला की मी हिला केव्हाच माफ केलं आहे आणि मी आता सगळं विसरलोही आहे. आम्ही तिघांनी एकमेकांना गुड बाय केलं. वरुणने निधीने दिलेला फोन नंबर कचरा कुंडीत फेकून दिला. पण थोड्या वेळाने त्याच्या काय मनात आलं माहीत नाही, त्याने तो नंबर घेतला आणि मोबाईलमध्ये सेव्ह केला. त्याने तो नंबर मेमरी म्हणून सेव्ह केला होता, कारण आता तो त्याच्या आयुष्यात पुढे गेला होता. त्याला आता बायको होती, संसार होता. त्यामुळे आता निधी एक भूतकाळ आहे असे त्याने ठरवून तिचा फोन नंबर मेमरी म्हणून सेव्ह केला होता.